Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की paaru झाडू मारत असते आणि त्यावेळेस आजी येते आणि म्हणते की paaru, तुझा चहा झाला का गं? paaru म्हणते, नाही गं अजून, तुझीच वाट बघत होते बघ, आत्ता करते. त्यानंतर आजी म्हणते की 2 कप जास्तीचा चहा कर. त्यावेळेस paaru म्हणते, का गं, कुणी येणार आहे का? तेव्हा आजी हाक मारते, म्हणते आदिनाथ. तेव्हा हा आदित्य मस्तपैकी कपाळावर टिळा, पायजमा, गळ्यामध्ये गमछा टाकून समोर येतो आणि तेव्हा पारूला मात्र धक्काच बसलेला असतो. आणि त्यानंतर सगळेजण शेतामध्ये गेलेले असतात. आदित्यही त्या पाठीमागून जातो आणि तेव्हा paaru म्हणते की आदित्य सर, तुम्ही कशाला आला तिकडे, काय गरज होती? त्यानंतर आदित्य म्हणतो की चुकलं यार paaru, I am sorry. त्यानंतर paaru काम करायला लागते. तेव्हा आदित्य म्हणतो की paaru, मला एक गुपित कळलं या. तेव्हा paaru म्हणते, कसलं गुपित सर? आदित्य म्हणतो की डोळ्यांचं गुपित. आणि हे ऐकल्यावर पारूला मात्र काय बोलावं तेच कळत नाही असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.